श्री स्वामीचे पारायण कसे करावे? पारायण कधी करावे? श्री स्वामींच्या भक्ताला आणि सेवेला काळ आणि वेळेचे बंधन नाही. पारायणसाठी सोमवार आणि गुरुवार हा दिवस उत्तम मानला जातो. तुम्ही जर आता पारायण सुरू करणार असेल तर 25 नोव्हेंबरपासून ते 14 डिसेंबरपर्यंत करू शकता. दशमी आणि एकादशी या दिवशी पारायण करावे. आपली श्रद्धा, भक्ती आणि इच्छा यानुसार या संपूर्ण पोथीचे 3, 7, 11 आणि 21 असे पारायण करावे. रोज एक अध्याय वाचला किंवा तरी ऐकला तरी चालेल. पारायण वाचण्याची वेळ सकाळी स्नान करून देवपूजा करून जेवणापूर्वी पारायण करावे. पूजेची मांडणी चौरंगावर लाल वस्त्र हातरून ठेवावे. त्यावर श्री स्वामींची फोटो किंवा मूर्ती ठेवावी. रांगोळी काढावी, समय लावावे, फुले, धूप, तुपाचा दिवा आणि नैवेद्य ठेवावा. पोथी वाचण्याची सुरुवात कशी करावी? उजव्या तळहातावर चमच्याने पाणी घेऊन आपल्या नावाचा उल्लेख करून आपण कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी करत आहे हे बोलावे. मस्तकी गंधक लावावा. कुलदेवता, गुरुदेव, श्री स्वामींचे नाव घ्यावे. पोथींना गंध लावून, हळदी कुंकू लावून, फुले वाहून वाचनास सुरुवात करावी. शांतपणे वाचन करून वाचन झाल्यानंतर स्वामींच्या फोटोला गंधाने फुले वाहवावेत. धूप ओवळून नमस्कार करावा. नैवेद्य दाखवावा. सर्वांना प्रसाद द्यावा. पारायणच्या शेवटच्या दिवशी ब्राह्मणास भोजन, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांचा सन्मान करावा. रोग बरे होण्यासाठी, शिक्षणात प्रगतीसाठी, विवाह, नोकरीसाठी, घरामध्ये सुखशांततेसाठी स्वामींचे पारायण केल्याने आपल्या ह्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धन्यवाद.